नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला परंडा तालुक्यातून पाठिंबा. नालगाव येथील राजकुमार गायकवाड यांचे परंडा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू. मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी. जोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सुटत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, राजकुमार गायकवाड यांची भूमिका.
साठी उपोषणाला बसलात?
मनोजदादाच्या मनोजदादाच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून.
पाठिंबा म्हणून. कधीपर्यंत बसणार आहेत?
जो दादाचं उपोषण मिटत नाही तोपर्यंत माझं उपोषण चालू आहे.
दादाचं उपोषण मिटत नाही तोपर्यंत.
हां.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी परंडा तालुक्यातील नालगाव येथील राजकुमार गायकवाड यांनी परंडा तहसील कार्यालयासमोर दिनांक एकवीस सप्टेंबर रोजीपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. गायकवाड यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस असून उपजिल्हा रुग्णालयाच्या डॉक्टरांकडून उपोषणकर्ते राजकुमार गायकवाड यांची तपासणी करण्यात आली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी दिनांक सतरा सप्टेंबर रोजीपासून आंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू केलं असून शासनानं त्यांच्या उपोषणाची अद्याप दखल घेतली नाही. शासनानं मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची दखल घेऊन मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावे, तसेच हैदराबाद गॅझेट लागू करावे, सातारा संस्थांचे गॅझेट लागू करावे, बॉम्बे गव्हर्नमेंट गॅझेट लागू करावे, सगळे सोयरे अधिसूचनेची तातडीने अंमलबजावणी करावी, मराठा बांधवांवर दाखल केलेले गुन्हे मागे घेण्यात यावे, तसेच मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सोडविण्यात यावे इत्यादी मागण्या उपोषणकर्ते राजकुमार गायकवाड यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
माझं नाव राजकुमार नानासाहेब गायकवाड, रा नालगाव गावचा आहे.
नालगाव. कधीपासून उपोषणाला बसलात?
हां, परवा दिवशीपासून, तीन आज तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस आहे. कशासाठी उपोषणाला बसलात?
मनोजदादाच्या मनोजदादाच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून.
पाठिंबा म्हणून. कधीपर्यंत बसणार आहेत?
जो दादाचं उपोषण मिटत नाही तोपर्यंत माझं उपोषण चालू आहे.
काय काय प्रमुख मागण्या आहेत?
सातारा आपलं हैदराबाद गॅजेट लागू करा आणि अधिसूचना आपले सगळीश्वरीची अधिसूचनाची अंमलबजावणी करावी सरकारनं आणि ओबीसीमधून आरक्षण द्यावं.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.